Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या माझ्या व्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर मी व्लॉग घेतला आहे. मंडळी, काय म्हणतोय पाऊस पाणी तुमच्या इकडं? आमच्या इकडं तर पाऊस काल 3 दिवस झालं, काल नाही परवा नाही, 3 दिवस झालं पाऊस पडतोय. तर आज तुम्हाला दाखवायचं की पावसामुळं माझ्या माझ्या छोट्याशा चिमुकल्या रेडीचं किती हाल झालेत. थांबा, मी दाखवते तुम्हाला. बघा, ही तुमची लाडकी राणी आज उपाशी बसली असेल का? नाही, तिला उपाशी आम्ही ठेवणार नाही, पण थोडं का होईना पण तिच्या पोटाला थोडंसं कमी आहे. किती उन्हानं धापा ही टाकते बघा. या तिच्यासाठी मी 2-3 दिवस झालं माझ्या कामातून थोडासा वेळ मला न मिळाल्यामुळं तिला अक्षरशः वैरण पण मिळाले नाही. पाय भाजतात बरं का, चटके बसले पायाला. चला आपण थोडंसं तिच्या अंगावरती पाणी टाकूया. आपण थोडंसं पाणी मारूया तिच्या अंगावरती. हा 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 हा, किती भारी वाटत असेल ना असल्या कडक उन्हामध्ये. हा हा हा, छान छान छान. बघा माझ्या रेडीचं नाही का थोडंसं हाल झालं बरं का. 2-3 दिवस झालं पाऊस येत असल्यामुळं तिला चारा पाणीच व्यवस्थित मिळालं नाही. आता ही शूटिंग घ्यायची असल्यामुळं तिच्या मस्तकावरती पाणी मारायला एकच हात आणि कॅमेरा धरा एकच हात, त्यामुळे इथं बघा ना किती खाजवून खाजवून तिनं सगळं चिखल बिकल शेण बिण लावून घेतलंय नखीनं. काय पण करते राणी. चोळू देते, गपचूप चोळू देते. रानू रानू, किती मस्त वाटत असेल ना तिला.
बास आत्ता बास. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायची एक गोष्ट म्हणजे असं की 3 दिवस झालं पाऊस इथं येतोय. दिवसभर मला थोडंसं इकडं तिकडं काम असतं आणि नेमकं सायंकाळी सायंकाळी म्हणजे जवळजवळ 5-7च्या सुमारास मला वेळ मिळतो आणि त्यावेळेस सगळीकडे अंधार पडलेला असतो. जिथं वैरण मिळते तिथं वैरण पण मिळत नाही आणि जिथं मी वैरण घेत होती तिथं पण त्यांनी सगळी रानं उकती देऊन टाकल्यामुळं मला तिथं पण वैरण मिळत नाही. आता मग मी काय केलं, तिथं पलीकडेच एक शेजारी रान आहे, तिथून मी 100 रुपयाचं काल गवत म्हणजे त्यांनी खुरपून ठेवलं होतं, मग मी ते गवत आणि हे फाटले कपडे, अरे देवा, बरं असू दे शिवून घालाई. तर बघत राहा माझे ब्लॉग आणि लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे माझी वेब सिरीज. वेब सिरीजला खूप म्हणजे खूप नाट लागला, खूप वेळ लागला. आता तर इथून पुढं होणार नाही. कॅमेरा घेतला आहे आपण मित्रांनो, सगळं तयार आहे, फक्त 4-5 वस्तूंसाठी राहिले. एक 10 ते 15 हजार रुपयांची आवश्यकता आहे, तेवढ्यासाठी राहिले आणि तेवढं पैसे मिळाले की त्या वस्तू येतील आणि वेब सिरीज चालू होईल. आणि नक्की तुम्ही त्या वेब सिरीजचा आणि वेब सिरीजमध्ये शूट चालू असताना घडामोडी घडत असतानाचा जो अनुभव येईल तो अनुभव तुम्ही नक्कीच अनुभवणार आहात आणि छान वाटणार आहे तुम्हाला बघायला आणि खूप मज्जा येणार आहे वेब सिरीज पण पाहायला. तर चला बाय.